देश की ब्रिगेड, देश की ब्रिगेड. हल्ला करणाऱ्याचं करायचं काय? हल्ला करणाऱ्याचं करायचं काय? देश की ब्रिगेड, जय जिजाऊ, छत्रपती संभाजी महाराज की. प्रवीण दादा गायकवाड यांच्यावर हल्ला करणाऱ्याचं करायचं काय? जय जिजाऊ, जय जिजाऊ. देश की ब्रिगेड, देश की ब्रिगेड. प्रवीण दादा गायकवाड यांच्यावर हल्ला करणाऱ्यांचा, प्रवीण दादा गायकवाड यांच्यावर हल्ला करणाऱ्यांचा, प्रवीण दादा गायकवाड यांच्यावर हल्ला करणाऱ्यांचा. देश की ब्रिगेड, देश की ब्रिगेड. काल अं, सोलापूर जिल्हा अक्कलकोट येथे माननीय संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीणदादा गायकवाड यांचा नियोजित कार्यक्रम होता. या कार्यक्रमाला गेले असता त्या ठिकाणी काही हिंदू हिंदुत्ववादी विचारसरणीय लोकांनी त्यांच्यावर भ्याड हल्ला केला. हा हल्ला पूर्वनियोजित होता, कारण तिथं दीडशे दोनशे लोकांचा जमाव घेऊन अचानक त्या ठिकाणी गाडीतून उतरत असताना त्यांनी काळं ऑइल दादांच्या अंगावर टाकून अं, त्या ठिकाणी हल्ला केला व दादांना धक्का धक्काबुक्की केली व त्यांना ओढून नेऊन मारण्याचा हा मोठा कट काल या ते सोलापूर या अक्कलकोट या ठिकाणी घडलेला आहे. या घटनेचा आम्ही सर्व संभाजी ब्रिगेड व चळे ग्रामस्थ या वतीनं जाहीर निषेध करतो, कारण गेल्या काही दिवसापासून महाराष्ट्रात असे जे विचारसरणी जे लोक आहेत यांना संपवण्याचं कटकारस्थान या ठिकाणी होत आहे. कारण महाराष्ट्रामध्ये पुरोगामी चळवळीचं जे जे काम करत आहेत त्यांना टार्गेट केले जात आहेत. हा जो दीपक काटे म्हणून जो आहे तो हिंदुत्ववादी विचारसरणीचा व भाजपचा पदाधिकारी आहे, त्यांनाच रेकॉर्डवरचा गुन्हेगार आहे. त्यांना त्या प्रवीणदादा गायकवाड यांना मारण्याचा कट रचला होता, परंतु आमचे संभाजी ब्रिगेडचे काही कार्यकर्ते त्या ठिकाणी होते, तीन ते चार कार्यकर्त्यांनीच त्यांचा हा कट उधळून लावला. त्यामुळे होणारा जे अनर्थ आहे तो टळला. संभाजी ब्रिगेड या संघटनेबद्दल जर सांगायचं म्हटलं तर प्रवीणदादा गायकवाड यांच्या माध्यमातून ही संघटना काम करते. हे संघटना चालू झाल्यापासून आपल्या महाराष्ट्रात नव्हे देशामध्येच जाती जातीमध्ये जे मोर्चे होत होते, भांडण लागत होते, त्याचं कित्येक प्रमाणात कमी झालेलं आहे, प्रमाण कमी झालेलं आहे. कारण ही वैचारिक मशागत जी डोक्यामध्ये केलेली आहे ती मशागत महाराष्ट्रालाच यापुढे घेऊन जाणार आहे. आणि संभाजी ब्रिगेड ही संघटना इतिहास सगळ्यांनाच माहित आहे की आज संघटना नवरूप धारण करत होती की संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून आपल्या बहुजनाच्या चळवळीतील लोक उद्योजक बनली पाहिजे, कारण डोक्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज व खिशात गांधीजी असल्याशिवाय जगामध्ये ओळख निर्माण होत नाही, हे संभाजी ब्रिगेडचं ध्येय होतं. तसेच संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून अहद तंजावर तहद पेशावर, जसे छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलं की अहद तंजावर तहद पेशावर पर्यंत आपलं राज्य असलं पाहिजे, तसंच संभाजी ब्रिगेडनं सांगितलं की उद्योगामध्ये, उद्योग व्यवसायामध्ये संभाजी ब्रिगेडची लोक ही अहद ऑस्ट्रेलिया तहद कॅनडा, ऑस्ट्रेलियापासून कॅनडापर्यंत आपल्या लोकांचा व्यवसाय वृद्धिंगत झाला पाहिजे, ह्या विचारसरणीतून चाललेली ही संघटना, ह्या संघटनेला कुठेतरी बदनाम करण्याचं षडयंत्र ह्या महाराष्ट्र शासनाकडून होत आहे. तसेच या महाराष्ट्र शासनाचे गृहमंत्री आहेत हे देवेंद्रजी फडणवीस, त्यांचाही आम्ही संघटनेच्या वतीनं जाहीर निषेध करतो.
समजल्या समजल्या पंढरपूर तालुका अध्यक्ष डॉक्टर रामदास गाडगेच्या नेतृत्वाखाली आमच्या आपल्यातले पाच सहा कार्यकर्ते आम्ही तात्काळ सोलापूरला गेलो. प्रत्यक्ष प्रवीणदादाची आम्ही भेट घेतली आणि जर तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल तर हे आंदोलन नव्हतं, हा एक जीव मारण्याचा कट होता. आणि आताच बातमी येते की जो कोण हा काटे नावाचा व्यक्ती आहे हा इंदापूर तालुक्यातला आहे आणि तो रेकॉर्डवरचा गुन्हेगार आहे आणि भारतीय जनता पार्टीचा पदाधिकारी आहे, म्हणजे भारतीय जनता युवा मोर्चाचा कोणीतरी पदाधिकारी आहे. हे आंदोलन करणं, विरोध करणं हे लोकशाहीमध्ये समजू शकतो, पण हे आंदोलन नव्हतं तर हा कट होता. अशा जर प्रवृत्ती जर बोकाळल्या आणि त्याला जर सरकार मान्यता मिळायला लागली किंवा त्यावर जर काही कारवाई होत नसेल तर इथून पुढं ह्या महाराष्ट्रामध्ये पुरोगामी विचार चालवणं अतिशय अवघड आहे. त्यामुळे अशा गोष्टीचा गोष्टीला सरकारनं थारा दिला नाही पाहिजे. ह्या व्यक्तीवर तीनशे सात सारखा खुनाचा प्रयत्न केल्याचे गंभीर गुन्हे दाखल करून अशी पाळीमुळे समूळ खा काढून काढल्याशिवाय हे असे लोक थांबणार नाहीत. मला असं वाटतं की ही गोष्ट सरकार पुरस्कृत काय, पंढरपूर तालुका आम आदमी पार्टीच्या वतीनं ह्या घटनेचा मी तीव्र निषेध करतो आणि ज्या ज्या वेळी संभाजी ब्रिगेड ह्याबद्दल काही भूमिका घेईल ती माझ्या आमच्या वरिष्ठ लेवलच्या कार्य नेतृत्वाला सांगून ह्या आंदोलनाच्या ह्या ह्या आंदोलनामध्ये किंवा संभाजी ब्रिगेडनं जर काही आंदोलन केलं तर त्याच्यामध्ये सक्रिय सहभाग आम्ही नोंदवू. त्या घटनेचा आम्ही पंढरपूर तालुका आम आदमी पार्टीचा पण तालुका अध्यक्ष या नात्यानं तीव्र निषेध करतो.
जिजाऊ, जय जिजाऊ, देश की ब्रिगेड.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. प्रवीण दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं,
प्रवीण दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.